खाल्लं खाल्लं. ए हळू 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 ना, धडपडते कशाला?
सगळं झालं, सगळं झालं आता. सकाळपर्यंत घाईच असते.
घाई कशाला करते का?
सगळं झालं आता. त्याचा रिप्लाय नाही आला.
येईल येईल. किती आहे वजन?
झोपा झोपा. 53.
झोपायलाच बघूया तरी कंटाळा.
कशाला कंटाळा येतो? कंटाळा का झोपायला? का कंटाळा येतो?
झोपायला कंटाळा येते.
हा झोपायला मम्मीला आज कंटाळा आलाय वरती झोपायचं आमच्या इथे बरोबर खाली.
वर जाते. आम्ही वर जातो झोपायला.
आम्ही आई जाते वरती.
मी वर जाते. आम्ही वर जातो.
आम्ही म्हणजे कोण जातो? Welcome to new vlog guys. Naveen ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. 11:30 झाले, जेवण वगैरे झालेलं आहे आणि सगळे मोबाईलवर टाइमपास करतात कामावरून. आता झोपायची तयारी चालली आणि इथे मम्मी करते वजन. तिचं वजन वाढलंय वाटतं. किती? 83, हं 82, 66.
काय? 65.
आणि इकडे हिचं चाललंय मोबाईल. ए किती मोबाईल बघणार आहे?
15
हे मोबाईल लांब कर बाबू बसून.
काय?
तू पण फोन कमी वापर. नाही पण फोन वापर.
मी लांबच आहे, लांब असतोय.
तू फोन वापरतोस म्हणून.
तुझं वजन कर किती आहे ते?
हा
तुझं वजन बघ. ए थांब,
काय नाही होत तिथे.
कर जा बघ कसं तागडीवर चढ जा.
बिस्किट नाही खाल्लं ते?
खाल्लं खाल्लं. ए हळू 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 ना, धडपडते कशाला?
सगळं झालं, सगळं झालं आता.
सकाळपर्यंत घाईच असते.
घाई कशाला करते का?
सगळं झालं आता. त्याचा रिप्लाय नाही आला.
येईल येईल. किती आहे वजन?
40 53.85 ना?
झोपा झोपा.
हा मग 40 54 झालं.
40 54.
वजन वाढलेलं आहे.
चला या.
माझं बघूया.
तुम्ही या सर, तुम्ही या.
ते नाही केलं का रोज गरम?
83.90. काय मशीन खराब आहे.
मशीनच खराब आहे की. माझं पण म्हणजे खराब असणार मग.
हो मशीन खराब आहे. आता खाल्लंय ना, मग कसं वजन वाढणार?
80. हो हो, 83.80.
90.
Sorry, 90.
काय करते?
झाड आले.
शेंगदाणा खाते,
हा?
शेंगदाणा खाते.
मग ते आवा.
हो.
चला झोपायचं नाही.
बिचारा करशील तर झोपते ना.
आता काय खायचं तुला?
आता काय नाही, तुम्हाला झोपू दे जरा, मी पाय जाम दुखतात.
पाय दुखतंय?
हां, चालली ना.
हा वर चल मग, खेचतोय मग.
नाही, तेच ना.
चल उठा.
त्याचा रिप्लाय पण नाही आला.
करेल नाही वाटत.
नाही वाटत.
चल ठेव.
आता नाही आणणार तो.
आता नाही ना, आता बंद झालं I think.
12 वाजता.
12 वाजता थोडी आहे, पाणी आलं
हो इथे.
मग. शेंगा शेंगा करते आता. आता कुकर लावते सोनं.
हो.
आता खायला बसेल शेंगा. हे शेंगा खाय तुला? शेंगा
अरे बाबा, ती करून ठेवते, मग मी सकाळी घेऊन जाईन ना. असं सकाळी त्याच्यात गोंधळ होईल. असं.
किती माती ती?
माती असणार ना शेंगांमध्ये, माती नसणार तर कसं असणार? चल उठ आता, तू उठशील तर सरकवणार मी. तर नाही ना, आता सोड, जाऊ दे, सकाळी बघू.
त्याची वाट बघतच नाही मी. तू एक साईडला करशील तर सगळं.
कोणची वाट बघतोय? गोळ्या सेल काढून ठेव, सेल काढून ठेव, याच्यात सेल काढून ठेवून दे.
कसले? अच्छा, हात दिलेत काय?
हा, ते गोळ्या दे इथे.
नखल आहेत मला.
नका कुठे गेली?
कानाला तसं.
आला ती एसी बंद केलास त्या चक्करमध्ये. हा, लावायला ठेवायचं ना.
नंतर लाव जरा, थांब आता. लाव लाव, पण विचार कर, मग लाव ना.
राहू दे ना, बिछाना करताना
लाव मग लाव.
गरम होतं इथे.
हा, लाव.
बिछाना का पडला आहे?
तुझे प्रश्न विचारतोस.
बिछाना का पडला? काय होय का? बिछाना का पडलाय?
ठीक आहे, व्हिडिओ शूट कर.
कुठे करायचं आहे? काय शूट करायचं तुझं?
जा तिकडे जाऊन आण.
मम्मीने बोलायला शेंगा. काय करते शेंगा? गाईस, हे बघा, सोनलने शेंगा आणल्या, तिला पाहिजे होत्या म्हणून. तर मम्मी शेंगा कुकरला लावते रात्रीचे 11:30 वाजता. हा बघा.
भिजवून ठेवतेस मग सकाळी घाई होते ना.
सकाळी खायला बरं पडतं, सकाळी शेंगा खायला बरं पडतं. चला बाहेर जा, अंथरून घालायचं आहे.
नाही, घाई होते सकाळी.
पाणी आण ना जरा प्लीज.
हा, पाणी पाहिजे.
पाणी आण ना.
हे पाणीचा ग्लास येत ना.
मग थंड पाणी ठेवलंय.
ना, थंड पाणी नाही.
मी पण नाही पाणी प्यायले मग.
चल दे लवकर.
जल्दी.
जल दे, जल हे घे, तुम्हाला तुम्हाला जल.
ते ओपन आहे.
हा, बंद करतो बाबा. चल तू ये आतमध्ये लवकर. तुला झोपायचं नाही रे? खाली झोप वरती झोप.
मी वर जाते झोपायलाच.
कशाला?
बघूया तरी कंटाळा.
कंटाळा येतो? कंटाळा का झोपायला? का कंटाळा येतो?
झोपायला कंटाळा येते.
हा, झोपायला मम्मीला आज कंटाळा आलाय वरती झोपायचं आमच्या इथे बरोबर खाली.
वर जाते. वर आम्ही वर जातो झोपायला.
आम्ही आई जाते वरती.
मी वर जाते. आम्ही वर जातो.
आम्ही म्हणजे कोण जाते? सोनला पण घेऊन जाते वरती.
नाही, सजन नाही, सजन खाली झोपणार.
आवरा आता, दोघी पण पाणी पित बसू नका.
मी इथे बसते, तू हे कर.
काय?
आहो.
आवरून मी
मी पण इकडे बसते वरती वरती.
हां.
हे काय?
कर आता.
हे बघा गाईज, दोघा सासू सुना एक नंबरचे ऍक्टिंग आहे.
कर आता. काल केलं ना आम्ही.
काय एक दिवस केलं तर काय बिघडलं का?
हो, मग नाही, आता तू कर.
एक नंबरच्या ऍक्टिंग करतात, एक नंबरच्या.
काय
ते बघा, ही इकडे कोपऱ्यात आणि ही एक कोपऱ्यात, हे दोघी पण सेम बसलेत बघा. दोघे पण पाय वरती करून बसलेत. ती मोबाईलमध्ये, ती पण मोबाईलमध्ये. हे बिचारा गरीबासारखा आपण इकडे काम करायचं.
हो हो हो.
हे बघा, एका हाताने मी करतोय ब्लॉग बनवता बनवता. ब्लॉग पण उठून बनवायला नको आहे मॅडमना.
तेवढी ताकद आहे ना
ताकद आहे तर काय ताकद काय, एवढा शूरवीर नाही मी दोन दोन बनवायला, एका टायमाला दोन दोन कामं करायला. उठ ना बाबा, चल ना.
हा, मी काय करू तो उठून?
हे बघ, अजून पण रीलच चालू आहे इथं.
मी तर करू काय?
राहू दे,
माझा फोन पडा.
नाही येणार ते तसं. एका हाताने कसं होणार?
ते हे दे ना फोन, दे ना मग.
तू इकडे ये ना.
फोन दे, मी इथून पकड, मी करते तर मी उठणार नाही.
उठणार नाही मग काय करणार, झोपून राहणार.
दे, इथून करते मी. दे.
हे घे.
दे. आता करणार काय? हळू.
हे बाबा पुढेच सरकत गेलंय.
आणि मागे इथून सारखं मीच सरकायचं.
तुझ्या आईला.
हळू. पाय बघ, पाय बघ.
बाहेरच आलोय. दोन्ही पण निघाले. दे आता, आता घाला हे बिशांत घाल. एवढं तर कर यार सोनल. ते काय हलकं तर होतं, हे वजन होतं म्हणून नाही दिलं तुला.
तुम्ही टाकणार नाहीस ना
नाही मोठं वाला नको नको. तुला टाकायचं आहे पहिले हे बिशाने काढून घ्या ना पहिले.
ब्लँकेट? वरचं आहे ना, वरचं आहे ना.
होय आवर ना, घालायचं नाही ते टर्किश टॉवेल नंतर बघ, चल.
आता मी ते बघते जरा. काय करू मी? जाऊ वरती जाते झोपायला.
इथे झोपत नाही तू खाली.
सर कम से कम.
ऐ इथे नाही झोपत आहे.
हा नाही बरोबर. वर झोपते.
बघा दोघी पण तसल्याच आहेत.
काय कसलं
तीच.
तिकडे गल.
कुठे झोपली?
आता बरं
तू कमी खोललं होतंस.
ते कमी झालं होतं तर मी काय करू त्याला.
हो.
ठीक आहे, तू वरती चढू नकोस. हे कुकर बघ, सिटी वाजते.
काय
हे तिला माहिती काय करते ती.
हजार काय केलं असेल ते कॅमेरा टाकलं.
हे घुंगट.
हे हे परत काढावं ना.
मम्मी साधं नको काढू ना.
ना सोड. हा, हे पकड, तुम्ही काढतो.
चला चला, लवकर लवकर लवकर. का उठवतोय?
जा वर जाऊन झोप जा.
हा.
वर जाऊन झोप जा.
तू तो बरोबर काय करतोयस?
धबा धबा काय करणार? काल नाचत होती.
काय?
आज काय आलं?
काय असते?
हं?
ईशाचा मोबाईल तू घाल ना.
तिच्या हातात मोबाईल देऊन मी घालू घालू तिला. उभ्या उभ्या करू शकते काम, असं काय नाही. काय काय बसून नाही करायचं आहे. <laughs> तर गाईस, चला आजचा ब्लॉग मी एंड करतो. अंथरून घालायला मी मदत करतो, तिच्याने एकटीने नाही होणार. मम्मी वर जाऊन झोपते. तर चला, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काय नाही, आणि सबस्क्राईब करा प्लीज. लवकरच आपण करणार आहोत. तर चला.
काय करणार आहोत?
एक सेलिब्रेशन, ते कळेल तुम्हाला. तर चला भेटूया.
काय करणार आहे सांग ना.
पुढच्या ब्लॉगमध्ये. ते सिक्रेट आहे.
सरप्राईज आहे.
ते सरप्राईज आहे सगळ्यांसाठी. ते त्यांना माहिती काय सरप्राईज आहे, ते तुला नाही माहिती. तर चला.
ठीक आहे.
बाय.
सबस्क्राईब करा.